म्हणून गेले महिना दीड महिन्यापासून जरांगे पाटलांनी जे काही उपोषणाचा हत्यार उचललं, त्यानंतर सरकारशी बोलल्यानंतर सरकारने आम्ही सकारात्मकरित्या महिन्याभरामध्ये त्याचा मार्ग काढू असा त्यांना शब्द दिला आणि तो शब्द दिल्यानंतर सुद्धा सरकारच्या वतीने काही ठोस पाऊल उचललं गेलं नाही, म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. पण ह्या उपोषणाच्या वेळेस ते फक्त एकटेच उपोषण करत नाहीत, तर महाराष्ट्रातल्या गावोगावी, तालुक्या तालुक्यामध्ये मराठा समाज साखळी उपोषणमध्ये आपण गेल्या तीन दिवसापासून चार दिवसापासून पाहतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या हे जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा विशेषतः नारायणगाव, जुन्नर, तेजेवाडी आणि काही भागांमध्ये मराठा समाजाची भावना हे सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी साखळी उपोषणाला सुरुवात झाली. तालुक्यातल्या बऱ्याचशा गावांनी राजकीय नेत्यांनी आमच्या गावात येऊ नये अशा प्रकारची काही भूमिका घेतलेली आहे. ह्या ज्या मराठा समाजाची जी भावना आहे ही आजची नाही आहे, ही गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये मोठ्या भावाची भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या महाराष्ट्रात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, त्यांना सहाय्य करण्याची भूमिका समाजाने आजपर्यंत दाखवली. पण गोरगरीब शेतकरी कुटुंबातला राब राबणारा हा मराठा समाजातला व्यक्ती जेव्हा कष्टाने आपले मुलं बाळं शिकवतो, कामधंद्याला नोकरीसाठी पुढे जातो, तर ह्या आरक्षणाच्या नावाखाली त्याला अनेक संघर्षाला सामोरे जाताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. मग ते मेडिकल फील्ड असेल, इंजिनिअरिंग फील्ड असेल किंवा हायर टेक्निकल एज्युकेशनमध्ये जेव्हा तो ॲडमिशन घ्यायला जातो, माझ्या मुलाला चांगले मार्क पडून सुद्धा, माझ्या मुलीला चांगले मार्क पडून सुद्धा आरक्षणाच्या माध्यमातून त्याला कमीपणा तो पाहावा लागतो. हे जे त्याच्यामधला फ्रस्ट्रेशन आहे किंवा त्याच्यामधला ही अत्यंत अस्वस्थतेची भावना आहे, ही आता उफाळून आलेली आहे. आणि म्हणून मराठा समाज या महाराष्ट्रातला पूर्णपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थ आहे. या मराठा समाजाला कुणबीचं सरसकट प्रमाणपत्र द्यावं, ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण मिळावं, अशी जी जरांगे पाटलांची भावना आहे त्याला जुन्नर तालुक्यातल्या एक मराठा समाजाचा पाठिंबा तर आहेच, पण मराठा समाजाचा एक व्यक्ती म्हणून जुन्नर तालुक्यातला एक सुपुत्र या नात्याने माझा पण त्या आंदोलनाला आणि त्या मागणीला निश्चित प्रकारे पाठिंबा आहे. ओबीसी समाज त्यांचा जो या आरक्षणाच्या बाबतीत की असं होऊ नये असा विरोध आहे, तर त्याला कायदा करावा लागणार आहे की जेणेकरून तो कोटा वाढवणे, त्यातून ओबीसी समाजाच्या मध्ये मराठा समाजाला सामील करणे, की जेणेकरून कोणाला खूप असा अन्याय न होता या मराठा समाजाला पुढं जाता येईल. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये पण एका विचाराचं सरकार आहे. त्यांनी निश्चित प्रकारे माझी तर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून हीच भावना आहे की मुख्यमंत्री आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी एक दोन ते तीन दिवसाचं अधिवेशन खास मराठा समाजाला कशा पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून आणि जे आरक्षण सर्व स्तरावर टिकेल अशा प्रकारे चर्चा करण्यासाठी आणि तिचा ठराव केंद्राकडे पाठवण्यासाठी अधिवेशन बोलवण्यात यावं याची मागणी इथं काल मी माध्यमांच्या द्वारे ते केली जाईल. आणि म्हणजे आज आमचं पत्र तयार करून मेलद्वारे विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांकडं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडं ते कळवणार आहे. नुसतं मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी जर सरकारने जर घोषणा केली तर ती निश्चित प्रकारे कशी देणार आहेत, कशी कितपत टिकणार आहेत, हा जर तरचा खूप अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये कायद्याचा गुंता आहे. जे काही टक्केवारी आरक्षणाच्या माध्यमातून केंद्र सरकारने आधीपासून जे संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे ते कितपत टिकेल हा सगळा प्रश्नच आहे. म्हणून काही जरी झालं तर ते टिकण्यासाठी दोन तीन दिवसाचं अधिवेशन जर बोलवलं, मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी खूप मोठा लढा दिला त्यामध्ये एक्सपर्ट्स असतील, त्याच्यामध्ये जे तज्ज्ञ असतील की ज्यांना या सर्व गोष्टीची माहिती आहे, त्यांचाही सल्ला मसलत करून शांततेच्या मार्गाने चर्चा करून पुढे जाण्यासाठी हे जर सरकारने पुढचं पाऊल उचललं तर ते अधिकरित्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला न्याय दिल्यासारखं होईल. नाही तर आज जरी उद्या घोषणा केली तर ते टिकल का नाही हा प्रश्न आहे परत. आणि म्हणून कुठला राजकीय पक्ष आहे याला महत्व नाही, पण मराठा समाज, कारण जे जे राजकीय पक्ष आहेत ते प्रत्येकाने कधी ना कधी ती सत्ता भोगलेली आहेत, तेव्हा तेव्हा ते प्रश्न उद्भव झालेले होते, उपस्थित झाले होते आणि त्यातून काही मार्ग काढला, तो मार्ग टिकला नाही. म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन या मराठा समाजाचा जो अस्वस्थपणा आहे त्यांच्या प्रती या आरक्षणाच्या संदर्भात जर विधिमंडळाचं अधिवेशन बोलवलं तरच तो चर्चेतून चांगला मार्ग निघेल अशी माझी भावना आहे. आणि ही माझी भावना मी निश्चित प्रकारे विधानसभेचे अध्यक्ष, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आता काही वेळातच आमच्या ऑफिसमधून मेल जातील. मी कालही ती मागणी केली, काही माध्यमांच्या द्वारे बातमी आलेली आहेत. निश्चित प्रकारे मी एक जुन्नर तालुक्याचा सुपुत्र आहे, मी स्वतः एक मराठा समाजाचा आहे. या तालुक्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्रितपणे राहतात. आपला तालुका हा शेतीप्रधान आहे, कृषीप्रधान आहे. प्रत्येक व्यक्ती जीवतोपरीने आपल्याला कष्ट करतोय.
आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे एकत्रितपणे पुढे जाण्याची भूमिका आपल्याला घ्यायला पाहिजे. या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या प्रसंगी मी हे पण पाहिलंय की इतर जाती धर्माचे लोक पण येतात, पाठिंबा देतात, त्यांची पण भावना आहे की मराठा समाजावर खऱ्याच प्रकारे अन्याय होतोय आणि तो सगळ्या गोष्टींपासून वंचित राहतोय. म्हणून ही जी लोक आहेत किंवा ही जी आपल्याला मराठा समाजाला पाठिंबा देत आहेत, जुन्नर तालुक्याचा सुपुत्र एक मराठा आमदार म्हणून माझी तरी महाराष्ट्रातल्या तमाम मराठा आमदारांना पण ही विनंती असणार आहे की तुम्ही सगळ्यांनी पण विशेष अधिवेशन बोलवण्याची रेटा धरावा आणि एवढ्या बहुसंख्य आमदारांनी जर विशेष अधिवेशनाचा रेटा जर लावला तर निश्चित प्रकारे त्यातून काही ना काही मार्ग निघण्याचा प्रयत्न होईल. अन्यथा आज उद्या जरी सरकारने ही काही जरी घोषणा केली तर ते कितपत टिकेल हा प्रश्न आहे. जुन्नरला आणि परिसरामध्ये किंवा जुन्नर तालुक्यातल्या अनेक गावागावी जिथे जिथे हे साखळी उपोषण आहेत त्याला मी एक मराठा समाजाचा एक सुपुत्र नात्याने माझा निश्चित प्रकारे पाठिंबा देतो आणि समाज ज्या पद्धतीने जी काही दिशा देईल, जे काही गोष्टी सांगेल त्या पद्धतीने पुढे जाण्याची ही माझी निश्चित प्रकारे भूमिका राहील, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. धन्यवाद.